सार्थ श्री दासबोध दशक बारावा समास सातवा विषय त्याग. श्रीराम. न्याये निष्ठुर बोलणे बहुतांस वाटे कंटाळवाणे. मळमळ करिता जेवणे विहित नव्हे. बहुती विषय निंदिले आणि तेची सेवीत गेले. विषय त्यागे देह चाले हे तो घडेना. बोलणे क चालणे क तयाचे नाव हीन विवेक. येणे करिता सकळ लोक हासो लागती. विषय त्यागे विण तो काही परलोक तो प्राप्त नाही. ऐसे बोलणे ठाई ठाई बरे पहा. प्रपंची खाती जेविती परमार्थी काय उपवास करीती. उभयता सारखे दिसती विषयाविषयी. देह चालता विषय त्यागी ऐसा कोण आहे जगी. याचा निर्वाह मजलागी देवे निरोपावा. विषय अवघा त्यागावा तरीच परमार्थ करावा. ऐसे पाहता गोवा दिसतो की. ऐसा श्रोतानुवादला वक्ता उत्तर देता झाला. सावध होऊन मन घाला एतद्विषयी. वैराग्ये करावा त्याग तरीच परमार्थ योग. प्रपंच त्यागे सर्व सांग परमार्थ घडे. मागे ज्ञानी होऊन गेले तेही बहुत कष्ट केले. तरी मग विख्यात झाले भूमंडळी. एर मत्सर करिताच गेली अन्न अन्न म्हणता मेली. कित्येक भ्रष्टली पोटासाठी. वैराग्य मुळीहून नाही ज्ञान प्रत्ययाचे नाही. शुची आचार तोही नाही भजन कैसे. ऐसे प्रकारीचे ज्ञान आपणास म्हणती सज्जन. पाहो जाता अनुमान अवघाच दिसे. जयास नाही अनुताप हेची एक पूर्व पाप. क्षणक्षणा विशेष पराधिकपणे. मज नाही तुझ साजेना हे तो अवघे ठाऊके आहे जना. खात्यास खाते देखो शकेना ऐसे आहे. भाग्य पुरुष थोर थोर तयास निंदिती दिवाळखोर. सावास देखता चोर चरफडी जैसा. वैराग्या परते नाही भाग्य वैराग्य नाही ते अभाग्य. वैराग्य नसता योग्य परमार्थ नव्हे. प्रत्यय ज्ञानी वितरागी विवेक बळे सकळ त्यागी. तो जाणजे महायोगी ईश्वरी पुरुष.
अष्टमा सिद्धीची उपेक्षा करून घेतली योग दीक्षा. घरोघरी मागे भिक्षा महादेव. ईश्वराची बराबरी कैसा करील वेशधारी. म्हणून या सगट सरी होत नाही. उदास आणि विवेक तयास शोधिती सकळ लोक. जैसे लालची मूर्खरंक ते दैन्य वाणे. जे विचारापासून चेवले जे आचारापासून भ्रष्टले. विवेक करू विसरले विषय लोभी. भजन तरी आवडेना पुरश्चरण कदापि घडेना. भल्यास त्यास पडेना येत निमित्त. वैराग्ये करुण भ्रष्टेना ज्ञान भजन सांडिना. व्युत्पन्नाणी वाद घेना ऐसा थोडा. कष्ट करिता शेत पिके उंच वस्त तत्काळ विके. जाणत्या लोकांच्या कौतुके उड्या पडती. एरते अवघेची मंदले दुराशेने खोटे जाले. कानकोंडे ज्ञान केले भ्रष्टाकारे. सबळ विषय त्यागणे शुद्ध कार्याकारण घेणे. विषय त्यागाची लक्षणे ओळखायसी. सकळ काही करता देव नाही प्रकृतीचा ठाव. विवेकाचा अभिप्राव विवेकी जाणती. शूरत्व विषयी खडतर तयास मानिती लहान थोर. कामगार आणि अंगचोर एक कैसा. त्यागा त्याग तार्किक जाणे बोलायसे चालू जाणे. पिंड ब्रह्मांड सकळ जाणे यथा योग्य. ऐसा जो सर्व जाणता उत्तम लक्षणी पुसता. त्याचेची सार्थकता सहजची होये. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे विषय त्याग निरूपण नाम समास सातवा. श्रीराम श्रीराम श्रीराम.